नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आता सतरा तारखेपर्यंत नावं निश्चित होऊन जाहीर केले जाणं अपेक्षित आहे. साताऱ्यामध्ये सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी अशा आघाड्या न राहता भारतीय जनता पक्षाच्या एका चिन्हाखाली सगळ्या निवडणुका म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांची निवडणूक लढली जाईल असं एकूण चित्र किंवा दोन्ही राजे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि खासदार आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सांगितलेलं आहे. असं असलं तरी अजूनही चर्चा घडतायत, एकमेकांशी संवाद साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत, त्यांचे जे बिनीचे कार्यकर्ते आहेत ते एकमेकांशी बोलतायत आणि जागा वाटप असेल, नगराध्यक्ष कोण कुठल्या गटाचा असेल याबाबत चर्चा सुरू आहे. थोडक्यात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सातारा विकास आघाडी आणि आता कॅबिनेट मंत्री असलेले श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची नगर विकास आघाडी यांच्यामध्ये चर्चा सुरू असणार होत राहील. मात्र भारतीय जनता पक्षाचे जे मागच्या वेळी सहा जण निवडून आले होते आणि भारतीय जनता पक्षाच्याच चिन्हाखाली ही निवडणूक लढली जात असल्यामुळे भारतीय जनता पक्षालाही एक त्यांचा से म्हणणं एक काही असेल की आमच्या आम्ही पण काही त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट सहभाग घेऊ, तर अशा पद्धतीची ही चर्चा आता सुरू आहे. एकूणच पंचवीस एक जणांना जास्तच त्याच्यापेक्षा जास्त मंडळी नगराध्यक्ष होण्यासाठी इच्छुक आहेत आणि ही सगळी मंडळी जर काही आपण नाव घ्यायचं ठरवलं सगळ्यांची जर त्याच्यामध्येच वेळ आपला निघून जाईल. पण महत्त्वाची म्हणजे जी जुनी जाणती मंडळी आहेत ज्यांच्या दोन तीन टर्म किमान झालेल्या आहेत, अशांमध्ये अविनाश कदम यांच्यासारखे असतील, अमोल मोहितेंसारखे असतील किंवा अशोक मोने यांच्यासारखी मंडळी काम करायला इच्छुक आहेत. त्याचबरोबर सातारा विकास आघाडीनी मात्र म्हणजे खासदार उदयनराजे भोसले यांच्या गटाकडून किशोर शिंदे असतील किंवा संग्राम बर्गे असतील, ही ताज्या दमाची नवीन काही नवीन करू इच्छिणारी किंवा एक वेगळं विजन मांडण्याची तयारी असणारी मंडळी जी आहेत ती पण काम करू इच्छितात. एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही महिला सदस्य पण म्हणजे सुवर्णा पाटील असतील किंवा प्रीतम कळसकर यांच्या पत्नी त्या असतील तर त्यांनाही निवडणूक नगराध्यक्षपदाची लढवायची आहे. मात्र ही एक असंच सर्वसाधारणपणे आहे की पहिल्यांदा रंजना रावत या नगराध्यक्ष होत्या, नंतर माधवी कदम होत्या. दरवेळेला महिला नगराध्यक्ष अर्थात हे पद ह्यांनी जातं, आपण सर्वसाधारणपणे ज्याला लॉटरी पद्धतीने कुठली राखीव असेल, कोणाकरता असेल या सिस्टीममधनं जात असतं. मात्र असं असलं तरी आता खुलं आहे आणि पुन्हा एकदा त्यामध्ये महिलांचा समावेश करू नये असं एक सुप्त किंवा काही जणांनी आमच्यापाशी प्रगटपणेही बोलून दाखवलेली बाब आहे. त्यामुळे महिलांना या वेळेला नगराध्यक्ष म्हणून किती संधी मिळेल हा एक महत्त्वाचा भाग आहे. पण त्याचबरोबर ही मंडळी जी मी आता नावं घेतली आणि याशिवाय बरीच मंडळी आहेत की ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे, नगराध्यक्षपद मिळवायचं आहे आणि काम करायचं आहे. अर्थात सर्वसाधारणपणे शेवटच्या दिवसापर्यंत हा सगळा खल चालू राहील आणि भारतीय जनता पक्षाचे निरीक्षक असतील, त्यांची काही एक कॅडर आहे, त्याच्यामधनं ती छाननी होईल आणि मग त्यानंतर नगराध्यक्षपदाचं नाव निश्चित होईल. या मग सगळ्या घडामोडी आपण जर काही भारतीय जनता पक्ष, सातारा विकास आघाडी, नगर विकास आघाडी यांच्या पाहिल्या तर एक असंही चिन्ह होतं की आहे थोडक्यात की शशिकांत शिंदे हे विधान परिषदेचे सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांना सातारा जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, आपल्याला पुन्हा जर काही त्यांना त्या राष्ट्रवादीच्या पक्षाबरोबर स्वतःची प्रतिमा उजळून घ्यायची असेल तर कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी त्यांना सर्व नगरपालिकांच्या ठिकाणी आपला नगराध्यक्ष, नगरसेवक उभे करणं गरजेचं आहे. साताऱ्यामध्ये doctor Sandeep Kate marathon, hill marathon जे आहे त्याचे जे मूळ संस्थापक आहेत किंवा ही संकल्पना ज्यांची आहे ते संदीप काटे यांनी नगराध्यक्षपद यासाठी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे आणि साहजिकच हे एक अचानक समोर आलेलं नाव आहे. आतापर्यंत त्यांच्या नावाची चर्चा नव्हती, पण शशिकांत शिंदे यांच्याबरोबर त्यांची बैठक झालेली आहे आणि कदाचित ते सुद्धा या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. थोडक्यात नगर विकास आघाडी आणि सातारा विकास आघाडी तसंच भाजप या तिघांचं एकमत होईल असा एक नगराध्यक्ष असेल आणि संदीप काटे यांचं नाव तर नक्की झालं. याशिवाय अपक्ष, वंचित किंवा इतर काही पक्षांचाही कदाचित समावेश म्हणजे इच्छा व्यक्त होऊन ती मंडळी पण या एकूणच संग्रामामध्ये भाग घेऊ इच्छितात, नगराध्यक्षपद निवडू इच्छितात. पत्रकारांमध्ये शरद काटकर यांनाही नगराध्यक्ष होण्याची इच्छा आहे आणि त्यांनी त्या दृष्टिकोनातून प्रचार सुरू केला आहे. एकूणच सातारा विकास आघाडी किंवा नगर विकास आघाडी किंवा भारतीय जनता पक्ष यांच्याबरोबर कोण तुल्यबळ अशी लढत देईल हा आता चर्चेचा विषय आहे. अन्यथा यापूर्वी दोन राजे यांचेच कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात असल्यामुळे ही आपण पाहिलेलं होतं की लढत चुरशीची व्हायची. अर्थात आता भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून ही लढत आता त्या मानाने तुलनेने दोन्ही राजे एकत्र असल्याने सोपी आहे. खरं तर सातारा जिल्ह्याचं एकूणच जे काही निवडणुकीचं व्यवस्थापन आहे ते शिवेंद्रसिंहराजे भोसले, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर भोसले हे करत आहेत. पण एकूण सातारा जिल्ह्यामधल्या जास्तीत जास्त नगरपालिका ह्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात याव्यात याकरता ही व्यूहरचना रचली जात आहे. त्यामुळे एकीकडे वाईचे मकरंद आबा असतील किंवा इकडे गोरे असतील, गोरे अर्थात भारतीय जनता पक्षाचेच आहेत त्यामुळे ते असतील, कराड असेल, या सगळीकडे म्हणजे अतुल बाबा भोसले हे कराडकडं लक्ष दिलं जाईल, त्यांना जिल्ह्याकडे पण लक्ष द्यायचं आहे, पण विशेषतः मलकापूर अशा अनेक ठिकाणच्या ज्या या नगर फलटणमध्ये सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहणार आहे. आणि गोरे आणि तिथे निंबाळकर काय करतात हाही एक अतिशय महत्त्वाचा आणि उत्सुकतेचा विषय आहे. त्यामुळे साहजिकच रहिमतपूरसारखा असेल, रहिमतपूरमध्ये फार मोठी घडामोड घडली आहे आणि शरद पवार गटाकडे असलेली मंडळी आता दादांकडे आलेली आहे, त्यामुळे अजित पवार यांची बाजू तिथे मजबूत झालेली आहे. त्यातून भारतीय जनता चित्रलेखा माने कदम यांच्यासारख्या एक सक्षम महिला उमेदवार या भारतीय जनता पक्षामध्ये आहे. त्यामुळे एकूण धांडोळा घेतला तर भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक लढणं तुलनेने सोपं आहे. ताकद सर्व पणाला लावली तर सातारा जिल्हा हा कोणी एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, तो आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला करता येईल आणि याचाच परिणाम पुढे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत म्हणजेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याकरता सुद्धा भारतीय जनता पक्षाला अत्यंत उपयुक्त असं वातावरण तयार होणार आहे. तेव्हा आपण याच्या अपडेट घेत राहूया. सोळा, सतरा, अठरा तारीख अतिशय महत्त्वाच्या तारखा आहेत आणि या तारखांमध्ये आपण काय घडतंय याचाही धांडोळा घेणार आहोत. दरम्यान एक एक नगरपालिकाही आपण पाहूया. तसंच राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या राजकारणामध्ये नेक नेमकं आता काय घडेल, कारण बिहारची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे आणि महापालिकांच्या निवडणुका त्यानंतर लगेच जाहीर होतील असंही दिसतंय, म्हणजे होणारच आहेत. त्यामुळे साहजिकच एकतीस जानेवारीपर्यंत सगळ्या निवडणुका संपल्या पाहिजेत असा आदेश असल्यामुळे सुप्रीम कोर्टाचा साहजिकच हे सगळं घडणार आहे. तेव्हा या प्रत्येक निवडणुकीच्या टप्प्यावर आपण भेटत राहू, बोलत राहू, तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. आमचं हे चॅनल जे आहे ते तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटत राहा, बोलत राहा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.